उजनी धरण पाणलोट क्षेत्रात मोठ्या प्रमाणात पूर्वमोसमी पाऊस झाला. यामुळे केवळ चाळीस दिवसात उजनी धरण हे मृत पाणीसाठ्यातून बाहेर आलंय. पुणे, सोलापूर आणि नगर जिल्ह्यासाठी जीवनदायी ठरलेलं उजनी धरण पंचेचाळीस वर्षाच्या इतिहासात पहिल्यांदाच मे महिन्यात प्लसमध्ये आलेलं असून आज दिनांक तीस मे संध्याकाळी सहा वाजता आलेल्या अपडेटनुसार उजनी धरणाचा एकूण पाणीसाठा पंच्याहत्तर पॉईंट पस्तीस टीएमसी झालेला आहे. बातमी सविस्तर पाहूयात. त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर आत्ता सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे धरणांचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर यामध्ये उपयुक्त पाणीसाठा हा अकरा पॉईंट सत्तर टीएमसी आहे. सध्या धरणात एकवीस पॉईंट त्र्याऐंशी टक्के इतका जिवंत पाणीसाठा आहे. सध्या दौंड बंधाऱ्यातून उजनीत येणारी आवक मोठ्या प्रमाणात घटलेली आहे. पावसाची संततधार कमी झाल्यानं दौंड बंधाऱ्यातून उजनी धरणामध्ये केवळ आठ हजार सहाशे एकतीस क्युसेक इतकंच पाण्याची आवक होत आहे.